आपण बघत आहात MKM news 24.
नमस्कार मित्रांनो, MKM news 24च्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. भारतीय जनता पार्टी सडक अर्जुनी व सौंदळ मंडळाची विस्तारित बैठक तेजस्विनी लॉन, सडक अर्जुनी येथे संपन्न झाली. या बैठकीमध्ये सडक अर्जुनी आणि सौंदळ मंडळातील विविध कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी या बैठकीला गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष लायकरामजी भेंडारकर, सीताताई रहांगडाले, जिल्हाध्यक्ष भाजप गोंदिया, वीरेंद्रजी अंजनकर, संघटन मंत्री गोंदिया भंडारा, चेतन वडगाये, सभापती पंचायत समिती सडक अर्जुनी, चित्रकला चौधरी, पंचायत समिती सभापती गोरेगाव, रचनाताई गहाणे, जिल्हा परिषद सदस्य, कविता रंगारी, जिल्हा परिषद सदस्य, डॉक्टर भूमेश्वर पटले, जिल्हा परिषद सदस्य, चंद्रकला डोंगरवार, जिल्हा परिषद सदस्या, निशा तोळासे, सदस्या, राजेश कटाने, सडक अर्जुनी मंडल अध्यक्ष, विलास बागडकर, सौंदळ मंडळ अध्यक्ष, तसेच भाजपचे पदाधिकारी आणि मान्यवर व खूप मोठ्या संख्येने भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज भारतीय जनता पार्टी सडक अर्जुनी आणि सौंदळ दोघही मंडळची विस्तारित बैठक झाली आणि या बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण विषय संघटनात्मक आणि त्याचबरोबर पुढील वाटचालीसाठी दोन्ही मंडळाची कार्यकारिणीची घोषणा झालेली आहे. प्रमुख पदावर प्रमुख कार्यकर्ते यांची नेमणूक झालेली आहे आणि तसेच मोर्चे, प्रकोष्ठ जेवढे का काही भारतीय जनता पार्टीचे संघटनात्मक जबाबदारी आहे त्यांना जबाबदारी दिलेली आहे.
आज सडक अर्जुनी तालुक्यामध्ये सौंदळ आणि सडक अर्जुनी मंडळाची विस्तारित बैठक होती आणि या बैठकीमध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीच्या ज्या घटनेमध्ये नमूद आहे त्या घटनेप्रमाणे जर 3 वर्षासाठी नवीन मंडळ, कार्यकारी मंडळ नियुक्त होतं, त्याच अनुषंगाने आज दोन्ही मंडळामध्ये याच्यापूर्वी अध्यक्षांची निवड झाली होती. आता राहिलेले पदाधिकारी म्हणजे त्याच्यामध्ये अध्यक्ष, महामंत्री, उपाध्यक्ष, सचिव आणि सदस्य आणि त्याचबरोबर जे विविध आघाड्या काम करतात त्या विविध आघाड्यांचे अध्यक्ष आज या ठिकाणी त्यांची निवड करण्यात आली. त्यांना नियुक्तीपत्र त्यांना देण्यात आलं. आता याच्यानंतर त्यांची कार्यकारिणी होईल आणि प्रत्येक समितीमध्ये त्यांच्या सदस्यासकट पदाधिकारी हे ते ते मोर्चाचे, प्रकोष्ठांचे अध्यक्ष हे नियुक्त करतील.